बहुप्रतीक्षित मुंबईतल्या पहिल्या अशा जमिनीखालून सुसाट धावणाऱ्या अलिशान मेट्रोमधून पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून सर्व प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे.
हे असं भुयारी असल्यामुळे असं वाटते की
किती किती तो नोकरीची संधी घेऊन येतो. जावा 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 दरवाजा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आपला भारत हा विकासाच्या दिशेने एक एक पावलं टाकत पुढे चालला आहे आणि त्या गोष्टीचा आपल्याला नक्कीच अभिमान आहे. आता आपण आहोत मुंबईतील बांद्रा येथे असलेल्या बीकेसी जवळ आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बहुचर्चित अशा मुंबई अंडरग्राऊंड मेट्रोमधून प्रवास करणार आहोत. आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मेट्रोचे म्हणजे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला उद्घाटन झाले आणि त्या गोष्टीमुळे नक्कीच मुंबईकरांचा प्रवास हा सुसाट होणार आहे आणि आज आपण याच्यामधून प्रवास करणार आहे. नक्कीच आपल्या व्हिडिओमधून जास्तीत जास्त माहिती द्यायचा माझा नक्कीच प्रयत्न असेल, म्हणजे कुठून आहे, कुठपर्यंत आहे, मधले मधले स्टॉप कोणते, त्याची किंमत काय, फॅसिलिटी काय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला एक्सपिरियन्स कसा होता. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण आलो बीकेसीमध्ये. इथे समोर आहे ते गुरु नानक हॉस्पिटल आहे आणि मुंबई बँकचा हा एरिया आहे आणि इथे हा आपण हा एंट्रन्स बघू शकतो, aqua line mumbai metro. आणि इथे मस्त बघा तोरणं वगैरे लागले आहेत, म्हणजे नुकतंच त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि इथे हा मॅप लावलेला आहे, म्हणजे कोणते स्टेशन वगैरे सगळं काय माहिती इथे दिलेली आहे. आणि आता आपल्याला इथून आत जायचं आहे. बघूया आपण किती खाली चाललो ते, कारण की ही ट्रेन आहे जी metro आहे ती जमिनीच्या खालून जाणार आहे. आता आपण आलो बेसमेंटला. अरे हे काय आहे, लांबच्या लांब भंडारा चांगला होईल इकडे.
देवा, लांबच्या लांब चालतच आहे.
<laughs> तर या मेट्रोमधून आपण B K C to Aarey आणि Aarey to B K C असा रिटर्न प्रवास करणार आहे आणि जास्तीत जास्त माहिती द्यायचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनमध्ये आपले स्वागत आहे. तर इथे आल्यावरती इथे आहे ते इकडे मॅन्युअली आपण तिकीट काढू शकतो आणि इथे मशीनवरती तिकीट काढू शकतो. तर हे बघा इथे तिकीट काउंटरच्या इकडे सगळी प्राईज वगैरे दिलेली आहे. बांद्रा टू सांताक्रूज वीस रुपये आणि त्याच्या पुढे सहार रोडपर्यंत म्हणजे एअरपोर्टपर्यंत तीस रुपये, एम I D C अंधेरीपर्यंत चाळीस रुपये आणि तुम्ही जर आरे जे व्ही आरपर्यंत गेलात तर पन्नास रुपये असे या ठिकाणी सर्व रेट आहेत. शिवाय इथे मेट्रोमध्ये प्रवास करताना सर्व स्फोटक पदार्थ, अंमली पदार्थ, रासायनिक पदार्थ या सगळ्यांना इथे घेऊन जाऊ शकत नाही. तर हे बघा इथे धनश्री तिकीट काढून आलेली आहे. आपण पन्नास रुपयाचे तिकीट काढलेले आहे म्हणजे B K C to Aarey आणि आपण रिटर्न काढले त्याच्यामुळे एकाचे शंभर रुपये आणि दोघांचे दोनशे रुपये.
हे खूप लोक आली आहेत एक्सपिरियन्सेस घ्यायला.
हा पहिला दिवस आहे ना आज. हे बघा, हा हे बघा इथे बघा इथे सुरक्षा तपासणी आहे, म्हणजे जर बॅगा वगैरे तुम्ही जर आणल्यात तर इथे चेकिंग करणार, नाहीतर आपल्याला इथून आतमध्ये एंट्री करायची आहे.
ते छोटी छोटी मुलं पण आली आहेत स्वतःहून.
स्कॅन केल्यानंतर आपण बाहेर येणार, म्हणजे सेम मेट्रोसारखं आहे.
सेम, फक्त ही अंडरग्राऊंड आहे.
हां हां हे बघा इथे ट्रेन आली.
तर हे बघा, आता ही ट्रेन आहे ती आरेवरनं आलेली आहे बी के सीला आणि आता ही बी के सीवरनं सुटणार आहे आणि आता आपण हे लोक बाहेर आल्यावर आपण आतमध्ये जाणार आहे. मुंबईतल्या पहिल्या अंडरग्राऊंड मेट्रोमध्ये आपण प्रवास करतोय. पहिल्यांदा आपण इथे आलेलो आहे आतमध्ये. फिलिंग, न्यू फिलिंग. कसं वाटलं, कसं वाटलं?
मस्त थंड थंड वाटतंय.
हा, जमिनी खालच्या प्रवासाला आता सुरुवात होणार आहे.
मस्त आहे.
या काकी पण इकडे आलेल्या. तुम्ही कुठे राहिला?
हम लोग M I D C.
M I D सीला. तुम्ही पण तिकडेच? कसं वाटते आज? किती किती वर्ष आपण त्रास सहन केला याचा, ट्रॅफिक वगैरे.
अच्छा लगा. आज इसके लिए देखने के लिए आए हम लोग स्पेशली.
हा, म्हणजे आम्ही पण फक्त फिरायला चाललेलो आहे. बघूया कसं वाटते आता आज. ठीक आहे, मस्त.
त्या ह्याच्यापेक्षा थोडी जरा ऍडव्हान्स वाटली जरा.
हा, त्या मेट्रोपेक्षा आणि थोडीशी मला मोठी पण वाटली थोडी.
हा.
आणि ॲक्च्युली याची लाइटिंग पण जराशी वेगळी आहे, म्हणजे डीम लाईट आहे ना.
किधर भी ये नहीं है ना, बैक नहीं है ना, फुल फुल ओपन ही है.
हा, ही ओपनच असते ती बघा एकदम, ही बघ एकदम लांबपर्यंत ओपन आहे.
हाँ बराबर.
हा, आणि सुटलेली आहे आपली बरोबर सात वाजता. आणि हे इथे स्टेशन असणार आहे, पुढील स्टेशन वांद्रे कॉलनी. त्याच्यामुळे सगळे इथे डिटेल दिलेली आहे आणि आपल्याला ते सगळे कळणार आहे. मला वाटते आता बघूया पुढचा स्टेशन किती वाजता येतो. सर्वात महत्त्वाचं, आपण आरेला किती वाजता पोहोचतोय ते.
हे असं भुयारी असल्यामुळे असं वाटतंय की आपण वंदे भारतने गावालाच चाललोय.
हा, बाहेरून सगळे भोगते दिसत आहेत ना. कोकण रेल्वे, कोकण रेल्वेचा प्रवास.
काय एवढं दिसत नाही कोकण.
आणि स्पीड वाढल्यावरती ना असा आवाज पूर्ण असा घुमतोय हा बघा. आणि असे बाहेर फक्त असे. तर एकंदरीत ही metro आहे ना ती सर्व सोयीनुसार इथे आहे आतमध्ये. म्हणजे काही आपत्कालीन व्यवस्था काय झालं तर या ठिकाणी आहे. शिवाय या ठिकाणी इकडे हा कॅमेरा आहे. इथे जर अग्निशमक उपकरणं जर कोणाला लागली तर त्यांनी सांगितलेलं आहे की या सीटच्या खाली आहेत. जागेजागेवरती सर्व ते मॅसेज देत आहेत पुढचा स्टेशन कुठला वगैरे. शिवाय इथे डिस्प्ले पण आहे, डिस्प्लेवरती पण सगळं आपल्याला दिसतंय कुठला पुढचा स्टेशन कुठला आहे ते. आणि इथे या बाजूला पण आहे हे जे आपत्कालीन दूरध्वनी सुविधा, म्हणजे जर काही झालं तर तुम्ही इथे बटन दाबून इथे बोलू शकता, ते त्या चालकाला तिकडे ऐकायला जाऊ शकते. इथे दरवाजाला टेकून कडे उभं राहायचं नाही. शिवाय दरवाजाच्या इकडे वरती ही जी लाईट आहे ती लाईट जेव्हा वाजायला सुरुवात होते तेव्हा दरवाजा ओपन होतो आणि जेव्हा पुन्हा वाजते तेव्हा ती बंद होते. त्याच्यामुळे तुम्ही दरवाजाच्या इकडे उभे राहू नका. इथे मध्ये उभा राहण्यासाठी वगैरे मस्त स्पेस आहे. म्हणजे जर दोन्ही साईडला जर सिटिंग जर फुल झाली तरी इथे हँडल वगैरे आहेत, मध्ये उभं राहण्यासाठी आहे आणि चांगली सोय आहे एकदम. आणि लाईट पण आहे ना एकदम डीम आहे आणि इथे जागोजागीवरती स्क्रीन आहेत आणि ते लोक काही नाही काय सांगतात. काय प्रॉब्लेम झाले तर आपत्कालीन दरवाजा इकडे आहे. कसं वाट हा मजबूत आहे, फक्त कायमचं मजबूत राहू दे बस.
डबल डोअर आहेत, एक स्टेशनवरचा डोअर आणि एक मेट्रोचा डोअर. तर आता आपल्या या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. मस्त आरामदायी प्रवास वाटतोय आणि एकदम म्हणजे ॲक्च्युली एकच मला प्रॉब्लेम वाटला, म्हणजे तो प्रॉब्लेम नाही आहे, ते म्हणजे बाहेरचं आपल्याला काही दिसत नाही आहे, म्हणजे भुयारामधून चालले त्याच्यामुळे आपण बाहेरचा काही आपण आनंद घेऊ शकत नाही. एक गोष्ट नक्कीच सांगावीशी वाटेल, म्हणजे मी ही गोष्ट अटल सेतूच्या वेळेला आपण बोललो होतो की कुठलाही प्रोजेक्ट किंवा कन्स्ट्रक्शन सुरू असताना जो जेव्हा चालू करतात तेव्हा तिथल्या पब्लिकला वगैरे खूप त्रास सहन करावा लागतो, मग ते ट्रॅफिक वगैरे खूप समस्या असतात. पण तोच जेव्हा एखादं कन्स्ट्रक्शन एखादा प्रोजेक्ट जेव्हा कंप्लीट होतो ना तेव्हा त्याचा आपण जो आनंद घेतो ना तो एकदम मनाला समाधान देणार असतो, सारखा असतो.
सगळं सोयीचं पडतं.
म्हणजे हां, सगळं सोयीचं पडते. म्हणजे जेवढ्या वर्षाचा त्रास आपण सहन केलेला असतो ना त्याचं बोलतात ना चीज होते त्यातली गोष्ट एक. आता पहिलं स्टेशन तीन मिनिटांनी आलेला, दुसरं स्टेशन सहा मिनिटांनी आला. आता मला बघायचं आहे की बी के सीवरनं आपण आरेला किती वेळामध्ये पोहोचतोय ते.
आरेला.
हा बघा, इथे हा जेव्हा सायरन्स वाजतो ना तेव्हा दरवाजा उघडलेला असतो आणि सायरन्स बंद झाला की दरवाजा पुन्हा तो बंद होणार.
कृपया दरवाजापासून दूर उभे रहा.
कृपया दरवाजों से दूर हटकर खड़े रहें.
तर आता या मुंबई अंडरग्राऊंड मेट्रोबद्दल थोडीशी माहिती म्हणजे जो आता बी के सीपासून आरेपर्यंत जो आता सुरू झाला आहे म्हणजे मुंबई थ्रीचा फेज, त्याच्यामध्ये टोटल दहा स्टेशन आहेत आणि हे जे अंतर आहे ते साडेबारा किलोमीटरचं आहे. हे एवढा जो पट्टा होता तो बांधण्यासाठी यांना खर्च आला चौदा हजार एकशे वीस करोड रुपये आणि प्रत्येक मेट्रोची यांची कॅपॅसिटी आहे दोन हजार लोकांची कॅपॅसिटी आहे आणि यांचा टायमिंग आहे म्हणजे वीकडेजला आहे साडेसहा ते साडेदहा, म्हणजे सकाळी साडेसहा ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत आणि विकेंडला आहे सकाळी साडेआठ ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत. तुम्हाला जर गरज नसेल या ठिकाणी येण्याची, पण एकदा प्रवास करण्यासारखी नक्कीच गोष्ट आहे. त्याच्यामुळे मला पण आता काय एवढं हे नव्हतं, पण एकदा एक्सपिरियन्स बोलतात ना आपण कुठल्याही गोष्टीचा घेतो त्यातली गत. आणि कसं आहे की शेवटी आपल्या मुंबईतली पहिली metro आहे तर प्रवास तर बनतोच. तर चला आता आम्ही या मेट्रोमधून असेच फेरफटका मारतोय. तसं बघायला गेलं तर प्रत्येक डबा हा सेमच आहे इथे, पण तरी पण बघूया तिकडे पुढे. मला वाटतं टोटल ना आठ डबे आहेत तिकडे आणि मस्तपैकी लोकं बसलेले आहेत. पहिलाच दिवस आहे त्याच्यामुळे ब अजून पाहिजे तशी गर्दी नाही आहे, पण नक्की गर्दी होईल, कारण की ट्रॅफिकच्या समस्येला कंटाळून लोकं या ठिकाणाहून नक्की प्रवास करतील.
आज वाटते की आज सगळे लोक ना ट्रायल घेण्यासाठी झालेत, फोटो बिटो शूटिंग बिटिंग सगळं तेच चालू आहे लोकांचं.
हां, जिकडे स्टेशनवरती थांबते ना तिकडे बाहेर सगळे सेल्फी वगैरे व्हिडिओ वगैरे चालू आहेत. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत मरोळला आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता लवकरच ही metro आहे ती आरेपासून अगदी कुलाब्यापर्यंत सुरुवात होणार आहे. म्हणजे जो माणूस आरेला कामाला होता आणि कुलाब्याला जाणार असेल तो तर भाई एक सुसाट जाईल घरी.
मस्त त्याला एकदम छान हे पडेल.
हां,
लोग भी उधर का ही है क्या?
आम्ही आरे आरे अरे कसा वाटला प्रवास?
अरे
मस्त ना? हां, चला बाय बाय, हा, भेटू कुठेतरी कधीतरी.
बाय.
हां हां, thank you thank you. आता तुम्ही इथून रिटर्न जाणार?
नहीं नहीं, हम लोग इमरजेंसी बैंड्रा जाके आ
अच्छा अच्छा, जावा जावा जावा, दरवाजा आपला लोकल नाही असं.
घूम के आया.
हा, चला बाय बाय.
पुढील स्थानक R J V L R R.
अगला station R A J V L R है.
Next station is
आणि आपण आता पोहोचलो आहोत आरेला बरोबर सव्वीस मिनिटामध्ये. सव्वीस मिनिटामध्ये आपण बी के सी टू आरे आलो. आणि अजून एक गोष्ट, हे बघ आरेला आल्यावरती बघ ट्रेन वरच्या साईडला आली.
हो, बाहेर आहे.
हे बघा बाहेर आली ट्रेन, कारशेडच्या याच्यामध्ये आली. हे बघा बाहेरचं सगळं आपण दिसतो, तुम्हाला माहिती नाही बाहेर दिसते की नाही, पण ट्रेन वरच्या साईडला आलेली आहे बघा.
सगळं डेकोरेशन डेकोरेशन आहे.
हा हे बघा आपण आरेला पोचलो. सगळं डेकोरेशन, सगळं फुलं वगैरे सगळं लावलं आहे. आपल्यासाठी लावलं आहे काय?
हो, तू येणार माहिती होतं त्यांना, तुझ्यासाठीच आहे.
<laughs> चला आलेलो आहोत बाहेर.
अरे लोक राहुल पाटील आलेले आहे.
हे बघा इथे दोन दिवसापूर्वीच, हा दोन दिवसापूर्वीच त्याचं उद्घाटन झालं, त्याच्यामुळे ते सर्व फुलं वगैरे लावलेली आहेत. इथे बघा अशा प्रकारे इंडिकेटर वगैरे आहेत, किती वाजता सुटणार आहे. आणि टोटल आठ डब्याची ही ट्रेन आहे. आणि इथे आपण बघू शकतो खूप लांब असा हा इथे प्लॅटफॉर्म आहे आणि आपण वरच्या साईडला आता आलेलो आहे आणि पुढे गेल्यावरती ट्रेन आहे ती खाली जाते. मस्त. तर ट्रॅफिक मुक्त प्रवास अशी मुंबई underground metro याच्यामधून आपण आलो होतो बी के सी पासून आरेपर्यंत. आणि ही ट्रेन आम्ही जायला दिली, आम्ही रिटर्नची तिकीट काढली आहे. याच्यानंतरच्या ट्रेनमध्ये आम्ही मेट्रोमध्ये आम्ही जाणार आहेत. ते, ते दादा म्हणाले की दर साडेसहा मिनिटांनी इथे दुसरे दुसरे metro येत राहते, त्याच्यामुळे सोयीस्कर आहे. प्रवास खूप छान झाला. या सगळ्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला तिथे बी के सीला गेल्यावरती देईनच. आता इथे मी दुसऱ्या ट्रेनची वाट बघतो, तो पण इथे फोटो बिटो काढतो, जरा सगळे काढत होते, आता मी पण काढतो. त्याच्यानंतर आपण पुन्हा रिटर्नच्या प्रवासाला निघूया. तर दुसरी ट्रेन येईपर्यंत तुम्हाला मी दाखवतो इकडे काय काय फॅसिलिटी आहेत ते. हे बघा इकडे स्वच्छतागृह आहेत या बाजूला. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे इथे दिव्यांगांचं स्वच्छतागृह आहे, म्हणजे अपंग लोकांसाठी, जेंट्स लेडीज. इथे पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. आणि इथे सर्व काही ना काही नियम दाखवलेले आहेत, म्हणजे कॅमेऱ्याचे वगैरे थुंकू नये वगैरे, ते मेन आहे थुंकू नये. आणि इथे सर्व सिक्युरिटीचे वगैरे सर्व इथे आहेत आणि कस्टमर केअर पण आहे. तुम्हाला काही अडीअडचणी, काही इन्फॉर्मेशन काय पाहिजे असेल तर इथे ते तत्पर आहेत. तर हे बघा इथे आरेच्या प्लॅटफॉर्मवरती इथे आपण आहोत तो प्लॅटफॉर्म नंबर वन, त्याच्या बाजूला आहे तो टू आणि त्याच्या तो कोपऱ्यामध्ये आहे तो तीन. तो metro थांबली आहे तो आहे तीन. आणि इथे आता आपण आता आपली जी metro येते रिटर्नवाली जी बी के सीवरनं येते तिची आता आपण वाट पाहतोय. तर चला आता आपली ही underground metro पुन्हा बी के सीच्या दिशेने निघालेली आहे आणि आता मी बसणार आहे, कारण खूप दमलो मी आता. अजून एक सांगायचं म्हणजे एक माझं अजून एक लक्षात आलं की बी के सीला आणि आरेला जेव्हा मी प्लॅटफॉर्मवरती उतरलो तेव्हा खूप स्टाफ होता त्या ठिकाणी, म्हणजे वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये कामं करणार, मग ते वॉचमन असतील, सिक्युरिटीमध्ये असतील, सफाई कर्मचारी असतील, तिकीट काउंटरवरती असतील, चौकशी कक्षावरती असतील किंवा सगळ्यांवरती कंट्रोल ठेवणारे.
सफाई
सांगायचं तात्पर्य काय की कुठलाही जेव्हा प्रोजेक्ट येतो तेव्हा तो नोकरीची संधी घेऊन येतो. त्याच्यामुळे असे प्रोजेक्ट, अशी डेव्हलपमेंट होणं पण भारतामध्ये गरजेचे आहे, कारण की ते आले तरच नोकरीची संधी आपल्याला उपलब्ध होणार. त्याच्यासाठी आपल्या गव्हर्नमेंटला बिग थम्सअप आहे. तर आता आपण इथे फायनली परत पोहोचलो आहोत सव्वीस मिनिटांमध्ये पुन्हा एकदा आरेपासून बी के सीपर्यंत. छान प्रवास होता, बाहेर जाऊन भेटतो. हो, हे बघा किती पब्लिकने आज पहिल्या दिवशी प्रवास केलेला. चला आता आपण पडतोय इथून बाहेर. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवतोय. या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील बहुचर्चित अशा अंडरग्राऊंड मेट्रोला आपण भेट दिली होती, त्याच्यामधून प्रवास केला होता. जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. प्रवास मला खूप छान वाटला, म्हणजे ट्रॅफिक मुक्त असा प्रवास.
एक नंबर होत.
फक्त सव्वीस मिनिटांमध्ये आपण B K C to Aarey इथे पोहोचलो होतो. आतमध्ये म्हणजे मेट्रोच्या आतमध्ये वगैरे फॅसिलिटी वगैरे खूप छान होती, म्हणजे सगळ्या गोष्टीचा विचार करून ते केलं होतं. प्लॅटफॉर्मवरती पण सगळं म्हणजे आपल्या सोयीनुसार सर्व होतं, म्हणजे आपल्याला जे काही लागेल ते सर्व होतं, म्हणजे वॉशरूम, पाणी वगैरे, चौकशी वगैरे करणारे तिकीट काउंटर, आपलं मशीनने तिकीट काढणं वगैरे सगळ्या गोष्टी.
सोयी आहे. आणि खाऊचं फक्त एक हे आहे, पण ते होईल पुढे.
हां, खाऊचं फक्त मला पहिल्या दिवशी दिसलं नाही, पण ते मे बी पुढे ते लोकं आणतील तिकडे, नक्कीच आणतील या गोष्टीसाठी. दुसरी गोष्ट अशी की आज पहिला दिवस तर लोकं एवढी आनंद घ्यायला येत होती ना की म्हणजे एका स्टेशनला चढत होती आणि दुसऱ्या स्टेशनला उतरत होती. त्याचं कारण असं की त्या डिस्टन्सचे फक्त दहा रुपये तिकीट होते. थोडं खर्चाच्या मानाने मला हे खर्चिक वाटलं, कारण की आरेपासून गोरेगावचा प्रवास हा पन्नास रुपयामध्ये झाला तो, हां सॉरी आरे ते बी के सी मला पन्नास रुपयामध्ये झाला.
अरे ते बीकेसी
आता विचार करू शकतो आपण जेव्हा ही metro आरेपासून कुलाबेपर्यंत जाईल तेव्हा त्याचे तिकीट किती असू शकेल, कारण की तो ह्याच जर प्रवास आपण लोकलनी जर केला तर एक पंधरा वीस रुपयामध्ये तो होऊ शकतो.
कक्कर
पण सांगण्याचं तात्पर्य काय की डेलीच्या माणसाला हे तेवढं परवडण्यासारखं नाही, म्हणजे डेलीचे पन्नास रुपये रिटर्नला त्यांनी शंभर रुपये वापरले तर कसं काय होणार, कसं काय तो चालवणार.
खर्चिकच आहे.
त्याच्यामुळे डेली चालवणं पण एवढं जे नक्कीच आहे की एवढा चांगला प्रकल्प आहे, तर तुम्ही एकदा नक्कीच येऊ शकता त्याचा आनंद घेण्यासाठी. ज्याला जास्त पगार आहे तो नक्कीच रोज प्रवास करू शकेल. तर आता आपण हा व्लॉग येथे थांबवतो. जास्तीत जास्त माहिती द्यायचा प्रव तुम्हाला मी प्रयत्न केला. कसा वाटला तो नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये, प्रतिक्रिया आपली नक्की द्या. तर हा व्लॉग इथे थांबवतो. कसं वाटलं नक्की चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.